अकोला पोलीस दलातील सेवानिवृत्त पोलीस अधिकारी अंमलदार यांचा सत्कार सोहळा संपन्न. माननीय पोलीस अधीक्षकांनी दिल्या पुढील वाटचालीस शुभेच्छा. दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी बारा वाजता माननीय श्री अच्युत चांडक, पोलीस अधीक्षक, अकोला यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक कार्यालय, अकोला येथे विजय हॉल येथे सेवानिवृत्त पोलीस अधिकारी अंमलदार यांचा सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. माहे जून दोन हजार पंचवीसमध्ये अकोला पोलीस घटकात पोलीस उपनिरीक्षक जगदीश दादाराव फुंडकर, पोलीस उपनिरीक्षक सुभाष प्रल्हाद पहुरकर, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक प्रकाश विठ्ठलराव पिंजरकर, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक देविदास रामदास ग्यारल, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक कैलास हरिश्चंद्र ताथोड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक उमेश विठ्ठलराव इंगळे, सुनील गुसद्याल जुमना, जितेंद्र शेषराव कातखेडे, मोहनलाल विश्वनाथ चिंचोळकर.